राष्ट्राच्या बळकटीसाठी धर्म आणि राजकारणाची सांगड घालून काम करणं ही काळाची गरज असल्याचं मत नागणसूर मठाचे श्रीकंठ शिवाचार्य महास्वामीजींनी व्यक्त केलं.
अक्कलकोट येथील श्री मल्लिकार्जुन मंदिरात शिवाचार्य रत्न डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी यांच्या लोकसभेच्या उमेदवारीबाबत सहविचार सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याप्रसंगी श्रीकंठ शिवाचार्य महास्वामीजी बोलत होते. ते म्हणाले की लोकसभेचे उमेदवार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामीजी हे एक विद्याविभूषित आणि विद्वान असल्यानं सर्व धर्मियांबरोबर सलोख्याचे संबंध असलेल्या महास्वामीजींना नोट आणि ओट दोन्ही देऊन सहकार्य करा. या प्रसंगी डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजींना मराठा सेवा संघाचे अतुल जाधव, बेडर कन्नय्या समाजाचे सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस निरीक्षक लक्ष्मण झंपले, सुवर्णकार अनिल वेदपाठक, कोळी समाजाचे शापवाले, माळी समाजाचे तालुका अध्यक्ष अप्पू पराणे, चंद्रकांत बोधले, धनगर समाजाचे सिद्धराम आलुरकर, गवळी समाजाचे यारोळे, बंजारा समाजाचे बंटी राठोड, राजेंद्र महाराज, सुभाष हंद्राळ, मुस्लिम समाजाचे टी एस बागवान, ब्राह्मण समाजाचे दीपक जरीपटके, नाभिक समाजाचे शिवशरण सुरवसे, व्यापारी महासंघाचे मल्लीनाथ साखरे, वीरशैव अक्कनबळकचे गंगाबाई स्वामी, निंगाबाई स्वामी, सोपान निकते यांनी पाठिंबा दर्शवला. या प्रसंगी मादन हिप्परगा मठाचे शांतवीर शिवाचार्य आणि मैंदर्गीचे नीलकंठ शिवाचार्य यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. प्रास्ताविक भीमाशंकर वाघमोडे यांनी तर सूत्रसंचालन शिवशरण जोजन यांनी केलं. आभार बाळासाहेब मोरे यांनी मानले.
समाजातील माझ्या का-, काही बांधवांनी एक फतवा काढलेला आहे. ते म्हणतात की धर्मगुरूंनी राजकारणात येऊ नये आणि हे सांगण्यासाठी त्यांनी अ, वचन पितामह बसवेश्वर महाराजांचं उदाहरण दिलेलं आहे किंवा त्यांचं नाव घेतलेलं आहे. तर मी याच्यावर पण प्रकाश टाकू इच्छिते. वचन पितामह बसवेश्वर महाराज, धर्मगुरू बसवेश्वर महाराज हे जे धर्मगुरू होते त्याचप्रमाणे ते एक राजनेता पण होते. बिज्जाळ राजाचे ते प्रधानमंत्री होते आणि एक प्रधान म्हणून एक प्रधान म्हणून त्यांचा कार्यकाल खूप शोभनीय आणि उच्च, उत्कृष्ट झालेला आहे. त्यामुळे जर हा विचार कोण मांडण्याचा प्रयत्न करत असेल की धर्माचा किंवा धर्मगुरूंचा आणि राजकारणाचा संबंध येत नाही तर साफ चुकीचा आहे. रामायणाच्या काळापासून महाभारताच्या काळापासून आजपर्यंत धर्म आणि राजकारण हातात हात घात घालूनच पुढे सरकलेलं आहे.
ಈ ಈ ಬಟ್ಟಿಗೆ ಆ, ಈ ಫೀಲ್ಡ್ದಾಗ ಟೀಕೆಗಳು ಬರ್ತಾವ, ಟಿಪ್ಪಣಿನೂ ಬರ್ತಾವ, ನಿಂದೆನೂ ಬರ್ತಾವ, ಎಲ್ಲನೂ ಬರ್ತಾವ. ಆದ್ರ ಆ, ಗೌಡಗ ಅಪ್ಪವರು ಸೈಲೆಂಟ್ ಕೂತಿದ್ರು ಇಲ್ಲಿ ತನ.
ಯಾಕ ನಮ್ಮ ಸಪೋರ್ಟ್ ಯಾರ್ದು ಶಿವಾಚಾರ್ಯರ ಸಪೋರ್ಟ್ ಅವ್ರಿಗೆ ಸಿಗಲಾರ್ದಂಗಾಯ್ತು. ಹ್ಮ್, ಶಿವಶರಣ ಗೊತ್ತದ, ಆ, ಸಿಗ್ಲಾರ್ದಂಗಾಯ್ತು. ಮತ್ತ ಅವರಿಗೆ ದ್ವಂದ್ವ ಸ್ಥಿತಿಯಲ್ಲಿ ಅವರ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಆ ಬಿದ್ದ ಬಿತ್ತು. ಆವಾಗ ಆ ದಿಢೀರ್ನೆ ಮೈಂದರಿಗೆ ಅವರು ಅಪ್ಪವರು ನಮ್ಮ ಕಡೆ ಬಂದು ನಾವೆಲ್ಲ ವಿಚಾರ ಮಾಡಿ ಒಂದು ಮೀಟಿಂಗ್ ಕಾಲ್ ಮಾಡಿದೆವು. ಮೊನ್ನೆನೆ ಎಲ್ಲರೂ ನೀವು ಬಂದಿದ್ರಿ ಅಲ್ಲಿ ಕಾಲೇಜ್ದಾಗ. ಒಂದೆಲ್ಲ ನಮ್ಮ ಆ, ಜಿಲ್ಲೆಯ ಎಲ್ಲ ಶಿವಾಚಾರ್ಯರ ಎಲ್ಲ ಆ, ಯ- ಆ, ಗುರು ಮತ್ತು ವಿರಕ್ತರ ಎಲ್ಲ ಸ್ವಾಮೀಜಿಯವರ ನಾವು ಮೀಟಿಂಗ್ ಕರೆದು ಆ, ಒಂದು ನಮ್ಮದೊಂದು ಪರಿಷತ್ತಿದೆ.
की देशावर संकट आले असताना, समाजावर संकट आले असताना, विद्रोही प्रवृत्ती वाढल्या असताना आपण जेव्हा देवाचं आठवण काढतो, जेव्हा स्वामीजींचं आठवण काढतो, ही वेळ आता इथं आलेली आहे. म्हणून या सर्वांच्या सर्वेमधून महास्वामीजींचं नाव पुढे आलेलं आहे. ते संन्यासी आहेत, जोळगी गाठलेले आहेत, त्यांना समाज सेवा करायचं आहे. फक्त प्रवचन देऊन चालणार नाही. जेव्हा समाजावर, धर्मावर अन्याय होतो, जेव्हा लोकांवर अन्याय होतो, त्याच्यासाठी त्यांचा जन्म आहे. म्हणून आज आपण बघितलो अनेक परिस्थिती देशावर आली असताना आपण काय करतो, फक्त मेणबत्ती लावतो, श्रद्धांजली वाहतो. आता ते काम करू नका. आता एकच काम करा, देशासाठी, राज्यासाठी फक्त एक मत द्या.